लोकसभेची निवडणूक 15 दिवसांपूर्वीच जाहीर झाली असली तरी तळकोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ महायुतीमध्ये कोणत्या पक्षाच्या पदरात पडणार याबाबत गेले काही दिवस संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. भाजपाबरोबरच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं या जागेसाठी आपला दावा केल्यानं ही जागा नेमकी कोणाला मिळणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये देखील संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं चित्र कोकणात पाहायला मिळत होतं. मात्र कोकण मिररला मिळालेल्या अधिकृत सूत्रांच्या माहितीनुसार रत्नागिरी सिंधुदुर्गचा महायुतीचा तिढा अखेर सुटलाय. ही जागा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आली असून महायुतीच्या वतीनं केंद्रीय मंत्री नारायण राणे हे स्वतः या निवडणुकीत रिंगणात उतरणार आहेत. याबाबतची अधिकृत घोषणा आज सायंकाळी अथवा उद्या वरिष्ठ स्तरावरून होण्याची शक्यता आहे. नारायण राणेंच्या संभाव्य उमेदवारीमुळे भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ सध्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे आहे. येथील विद्यमान खासदार विनायक राऊत हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले असून या विरोधकांच्या इंडिया आघाडीच्या वतीने मतदारसंघातून खासदारकीसाठी विनायक राऊत यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. महायुतीकडून या जागेसाठी शिवसेनेनं आग्रह धरला असून उद्योगमंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत हे येथून खासदारकीसाठी इच्छुक आहेत. तर भारतीय जनता पार्टीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याबरोबरच माजी आमदार प्रमोद जठार, माजी मंत्री विनोद तावडे यांच्या नावाची चर्चा होती. भाजपबरोबरच शिवसेनेनं देखील ही जागा अतिशय प्रतिष्ठेची केल्यानं या ठिकाणी विनायक राऊत यांच्या विरोधात कोण उभं राहणार याबाबत उत्सुकता कायम होती. मात्र कोकण मिररला मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा भाजपच्या वाट्याला गेली असून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना येथून निवडणूक लढवण्याचे आदेश भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून देण्यात आले. त्यानुसार 2 दिवसांपासून नारायण राणे सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर असून प्रचाराची रणनीती भाजपकडून आखली जाते. प्रचाराच्या अनुषंगानं नारायण राणे उद्या रत्नागिरीमध्ये जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबतची अधिकृत घोषणा आज उशिरा अथवा उद्यापर्यंत होणार असल्याचं समजतंय. नारायण राणेंची उमेदवारी निश्चित झाल्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह पसरला असून कार्यकर्त्यांनी प्रचाराचं नियोजनही सुरू केलंय. कोणत्याही परिस्थितीत नारायण राणे यांना निवडून आणण्याचा चंग कार्यकर्त्यांनी बांधलाय. Kunal Manjrekar, Kokan mirror, Sindhudurg.